बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडतो आहे आणि वातावरण पण मस्त गार झालेलं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये गरमागरम कुरकुरीत असे पकोडे आणि त्यासोबत आल्याचा गरमागरम चहा. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण आपण बरेचसे स्नॅक्सचे प्रकार बघितलेले आहे, पकोडे किंवा भज्यांचे प्रकार केलेले आहे, कॉर्न्सपासून पण वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तर मुसळधार पाऊस बाहेर पडतो आहे आणि अशा वेळेस घरामध्ये गरमागरम भजी किंवा पकोड्यांचा बेत केला जातो. तर आज आपण असे झटपट होणारे आणि तेवढेच कुरकुरीत होणारे असे पकोड्यांचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे कॉर्न्स पकोडे. हे पकोडे खायला तर एकदम छान लागतात, कुरकुरीत होतात आणि झटपट पण होतात. तर आजची ही रेसिपी एकदम साधी सोपी आहे, पण अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी मी इथे कॉर्न्स पकोडे करण्यासाठी एक मोठ्या वाटीभर कॉर्न्स घेतलेले आहे आणि ते आपल्याला आता एक असं चॉपर घेऊन त्यामध्ये हे टाकून द्यायचे आहे आणि जाडसर असे याच्यामध्ये आपल्याला चॉप करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर मग तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त एकदाच फिरवायचं आहे. जर जास्त फिरवलं तर त्याची एकदम अशी पेस्ट होते आणि मग त्याचे पकोडे पण व्यवस्थित होत नाही. आता तुम्ही इथे बघू शकता की कॉर्न्स आपण असे जाडसर चॉप करून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला पिठं घालायची आहे. सर्वात आधी मी इथे एक वाटीभर किंवा 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लोअर पण घेऊ शकता. तेवढंच प्रमाण बेसनचं पण घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. नंतर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. नंतर त्यामध्ये आता काही सुके मसाले टाकायचे आहे. तर मी 1 चमचा धनेजिरे पावडर, थोडीशी हळद, आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता शेवटी यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्धा लिंबाचा रस. तर लिंबाचा रसाने पकोड्यांना खूप छान चव येते, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही याला स्किप केलं तरी चालतं. आता हे सगळे जिन्नस जे आपण टाकलेले आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स करता करताच ते पीठ जे आहे ते थोडंसं असं ओलसर होत जातं, कारण कॉर्न्सला आपोआप असं पाणी सुटतं. तुम्ही इथे बघू शकता की पीठ छान असं ओलसर होत आहे आणि आपल्याला जर गरज वाटलीच तर यामध्ये अगदी थोडंसंच पाणी टाकायचं आहे.
पण मला इथे गरज वाटली नाही. मी याचं जे पीठ आहे ते असं खूप कडक किंवा खूप असं मऊ केलेलं नाही आहे. जर थोडं मऊ केलं तर पकोडे पण आपले कुरकुरीत होत नाही, आतून असे मऊ होतात. आता इथे आपलं पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. नंतर मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तळणाला लागेल तेवढं तेल टाकलेलं आहे आणि आता तेल छान गरम झालेलं आहे. इथे आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि या गरम तेलामध्ये आपल्याला एक एक करून कॉर्न्सचे पकोडे सोडायचे आहेत. पकोडे टाकून झाल्यानंतर 1 ते 2 मिनिटपर्यंत आपल्याला एका बाजूने होऊ द्यायचे आहे आणि आता याला आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटवायचे आहेत. आता सगळे आपण पकोडे पलटवून घेऊ. ही पकोडे एकदम कुरकुरीत होतात आणि झटपट होतात. तुम्ही जर गरमागरम ही पकोडे खाल्ली तर खूप छान लागते आणि जर कधी तुम्ही या पद्धतीने कॉर्न्सचे पकोडे केले नसेल तर नक्की एकदा करून बघा. आता इथे पकोड्यांना असा मस्त डार्क तांबूस रंग आलेला आहे, म्हणजे आपले इथे पकोडे मस्त कुरकुरीत झालेले आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि ते डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे पण पकोडे तळून घ्यायचे आहेत. आता इथे आपले सगळे पकोडे करून झालेले आहे आणि तुम्ही पकोडे खाण्यासाठी परत इथे सॉस किंवा एखादी चटणी पण घेऊ शकता, पण त्याची पण आपल्याला गरज वाटत नाही. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.